भोपळा बघितला की पहिल्यांदा डोक्यात येतं ते म्हणजे भोपळ्याच्या मस्त अशा घाऱ्या. भोपळ्याच्या घाऱ्या बनवायच्या म्हणूनच मी हा भोपळा मार्केटमधून घेऊन आले होते. पण तळलेलं खायची अजिबात इच्छा नव्हती, काहीतरी पौष्टिक बनवायचं म्हटलं तर पौष्टिक याचं काय बनवू शकतो, सूप बनवू शकतो, पण गोड काहीतरी खायचं होतं म्हणून मी आज ठरवलं भोपळ्याच्या इथे मी पुरणपोळ्या बनवते, म्हणजेच पराठा पण याला आपण म्हणू शकतो. गोड पोळ्या मी इथे बनवते. त्यासाठी भोपळा घेतलाय, हा पहिल्यांदा मी स्वच्छ धुवून घेतलाय. यातल्या मधल्या बिया काढून घेऊन हा स्वच्छ धुवून घेते. धुतल्यानंतर याचे आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. याचे तुकडे मी करून घेतलेत. याची आता वरची साल काढून घ्यायची आहे. घाऱ्या मी याआधी याच्या बनवलेल्या आहेत, पण याच्या जे पराठे आहेत, गोड पराठे किंवा याच्या ज्या पोळ्या आहेत त्या याआधी मी कधीच बनवलेल्या नाही आहेत. पहिल्यांदाच मी हे बनवते आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा या भोपळ्याची साल काढून घेतली आहे. एका बाजूला मी कढई ठेवली आहे. या कढईमध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवलं आहे. याच्यावरती एक चाळण ठेवते आहे. या चाळणीमध्ये हे भोपळ्याचे तुकडे घालून घेते मी. आता हे आपल्याला 10 मिनिटे हाय हीटवरती शिजवून घ्यायचं आहे. भोपळा हा सॉफ्ट होईपर्यंत याच्यावरती मी झाकण ठेवते आणि हे शिजवून घेते. तोपर्यंत इथे मी गूळ कट करून घेते. गूळ असा बारीक चिरून घेतल्यामुळे काय होतं, पटकन त्यामध्ये मिक्स होतो. मोठ्या मोठ्या फोडी असतील तर तो विरघळायला जास्ती वेळ लागतो. गूळ चिरून झाल्यानंतर इथे मी या पराठ्यांसाठी कणिक मळून घेते. 2-2.5 कप गहू पीठ घेतलंय मी. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. पाव चमचा हळद घालायची आहे. तुम्हाला नसेल हळद घालायची, नाही घातली तरी चालेल. थोडंसं कलर छान येतो त्यामुळे मी इथे घातली आहे. हे सगळं मी मिक्स करून घेते. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून छान मऊसूत अशी ही आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. अगदी जास्त सैलसर नको आहे आणि जास्ती घट्टही नको आहे. यात मी फक्त गहू पीठ घातलं आहे, बाकी कुठलीही पिठं किंवा मैदा यामध्ये मी वापरलेला नाही आहे. फक्त गहू पिठापासून ही बनवतोय आपण. आता ही छान मऊसूत अशी मी इथे कणिक मळून घेतली आहे. आता ही झाकून बाकीची तयारी होईपर्यंत म्हणजे एक 10 मिनिटे लागतील. 10 मिनिटे मी झाकून थोडा वेळ बाजूला ठेवते आहे. इथे भोपळा देखील छान असा सॉफ्ट झाला आहे, लगेच शिजतो, त्याला जास्त वेळ लागत नाही. इथे आपण पाहताय एकदम व्यवस्थित सॉफ्ट असा शिजलाय. तो मी बाहेर काढून घेते आणि थोडासा थंड करून घेते. भोपळा थोडासा थंड झालाय. आता हा मी भोपळा किसून घेते. छोट्या किसणीवरती किसून घ्यायचा आहे. किसून घेतल्यामुळे एकसारखा होतो. मॅश पण तुम्ही इथे करू शकता. मॅश केल्यावर एखादा एखादा कण राहू शकतो, म्हणून मी सगळा हा किसून घेते एका छोट्याशा किसणीवरती.
एक पॅन मी गरम व्हायला ठेवते. आता इथे भोपळा मी किसून घेतला आहे, गूळ पण चिरून घेतलेला आहे. जेवढा भोपळा आहे त्याच्या निम्मा किंवा अगदी थोडासा त्याच्यापेक्षा जास्ती गूळ मी इथे घेतलेला आहे. हे अगदी व्यवस्थित गोडाचं प्रमाण आहे. याच्यापेक्षा तुम्हाला जास्ती गोड आवडत असेल तर अगदी थोडासा गूळ अजून तुम्ही वाढवू शकता. हे मी दोन्ही एका पॅनमध्ये घातलं आहे. आता सुरुवातीला गॅसची हीट मी मोठी ठेवते आणि हे सगळं मिक्स करून घेते. सुरुवातीला गॅस मोठा ठेवल्यामुळे यामध्ये जो गूळ आहे तो पटकन यामध्ये वितळेल. ही जी प्रोसेस आहे ती लवकर होण्यासाठी त्यासाठीच आपल्याला गूळ एकदम पातळ चिरून घ्यायचा आहे, म्हणजे गूळ यामध्ये पटकन मिक्स होतो. जर मोठे मोठे कण असतील तर त्याला वितळायला थोडासा वेळ लागतो. या गुळाचं पाणी झालंय. आता हे मोठ्या गॅसवरतीच आपल्याला हे पाणी पूर्ण आटवून घ्यायचं आहे. 3-4 मिनिटे हे शिजवून घेतल्यानंतर इथे आपण पाहताय थोडंसं हे दाटसर झालंय, यातलं पाणी कमी झालंय आणि जसजसा वेळ जाईल तसतसं हे अजून घट्ट होईल. हे मिश्रण घट्ट झाल्यानंतर गॅसची हीट आपल्याला कमी करायची आहे, कारण हे इथे आता करपू शकतं. त्यामुळे हे आता तयार होत आलंय. यामध्ये आता मी अर्धा चमचा वेलची पूड घालतेय आणि जायफळ किसून यामध्ये घालायचं आहे. जायफळ पूडऐवजी जायफळ किसून घातल्यामुळे त्याचा जो फ्रेश फ्लेवर आहे तो मस्त येतो यामध्ये. आता हे सगळं मी मिक्स करून घेते. अजून इथे पाहताय आपण थोडंसं पाणी आहे, तर अजून एक 2 ते 3 मिनिटे मी हे शिजवून घेणार आहे. जसजसं शिजत जाईल तसतसं हे मिश्रण थोडंसं दाटसर होईल. हवं तर तुम्ही यामध्ये ओलं खोबरं किसलेलं घालू शकता, पण ते सगळ्यात शेवटी घालायचं आहे, या स्टेजला घालायचं नाही. गॅस बंद केल्यानंतर ओलं खोबरं जर तुम्हाला घालायचं असेल तर घालू शकता. हे आता मिश्रण तयार झालं आहे, छान असा एक गोळा तयार झाला आहे त्याचा. आता हे मी काढून घेते. माझ्याकडून हे थोडंसं लवकर काढलं गेलं आहे, पण हे अजून थोडंसं शिजवण्याची गरज होती असं मला नंतर पराठा बनवताना असं वाटलं होतं. त्यामुळे तुम्ही बनवत असाल तर अजून थोडंसं शिजवून घेऊ शकता. एवढ्या वेळामध्ये आपली कणिक देखील छान मऊसूद भिजली आहे. थोडीशी मी एकसारखी करून घेते. एक यातला मी गोळा काढून घेतला आहे, याला खोलगट शेप देऊन घेते, म्हणजे यामध्ये आपल्याला ते भोपळ्याचं सारण भरता येईल. इथे तुमच्या लक्षात येईल की मिश्रण थोडंसं सैलसर झालं आहे, तर याला मी थोडंसं गहू पिठाचा हात लावून घेते. हे मी पहिल्यांदाच बनवत असल्यामुळे सुरुवातीला माझ्या ते लक्षात आलं नाही. मला असं वाटलं की हे थंड झाल्यानंतर अजून घट्ट होईल, त्यामुळे ते मी लवकर बाहेर काढल्यामुळे थोडंसं सैलसर राहिलं आहे. तुम्ही बनवत असताना थोडंसं अजून शिजवून घ्या. आता हे मी स्टफिंग यामध्ये भरून घेतलेलं आहे. वरून देखील थोडंसं गहू पीठ मी याच्यावरती घातलं आहे. आता हे आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे.
या सारणामध्ये किसून घेतलेलं किंवा मिक्सरला बारीक केलेलं ओलं खोबरं पण तुम्ही घालू शकता, त्याच्यामुळे याची चव अजून छान लागेल. किंवा तुम्हाला नसेल घालायचं तर प्लेन तुम्ही असं देखील बनवू शकता. याचा उंडा तयार केल्यानंतर हे मी गहू पिठामध्ये बुडवून घेते. गहू पिठामध्ये बुडवून घेत असताना हे आपल्याला थोडंसं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे ते जे स्टफिंग आहे ते सगळीकडे एकसारखं असं पसरलं जातं. एकदम हलक्या हातांनी आपल्याला याची आता पोळी लाटून घ्यायची आहे किंवा पराठा लाटून घ्यायचा आहे. जास्ती पातळ लाटत बसायचं नाही किंवा याच्यावरती खूप जास्त दाब द्यायचा नाही. जिथे कुठे मिश्रण बाहेर आलेलं आहे, चिकटतंय असं वाटतंय, अशा ठिकाणी मी थोडंसं गहू पीठ टाकून हा पराठा लाटून घेतलाय. आता हे शेकण्यासाठी तवा एका बाजूला गरम झालाय, मीडियम हीटवरती हा पराठा आपल्याला शेकून घ्यायचा आहे. त्यासाठी तव्यावरती अगोदर मी थोडंसं तूप सोडून घेते, म्हणजे पराठा त्या तव्याला चिकटणार नाही. हा पराठा मी याच्यावरती घालून घेते आणि मीडियम हीटवरती मस्त खरपूस खमंग दोन्ही बाजूनी आपल्याला हा पराठा छान असा शेकून घ्यायचा आहे. थोडेसे वरून बबल्स आलेत असं वाटल्यानंतर याची बाजू पलटून घ्यायची आहे. कणिक मळताना आपण थोडीशी हळद घातली होती, त्यामुळे या पराठ्याचा कलर खूप मस्त असा आलाय. याला मी आता तूप लावून घेते, तेल पण तुम्ही लावू शकता, पण तुपामुळे या पराठ्याची चव दुप्पट होते. अप्रतिम असा हा पराठा लागतो. मीडियम हीटवरती छान खरपूस खमंग असा हा पराठा शेकून घ्यायचा आहे. पराठा बनवून तयार झालाय आणि याच पद्धतीने बाकीचे देखील पराठे मी इथे बनवून घेत आहे. भोपळ्याची पुरणपोळी किंवा भोपळ्याचा गोड पराठा, गोड पोळी आपण याला म्हणू शकतो. मस्त मऊ लुसलुशीत असा हा आपला पराठा तयार झालाय. मुलांच्या डब्यामध्ये देऊ शकता, घरातल्या सगळ्यांना आवडेल असा हा पराठा बनतो. तुम्ही कधी बनवला नसेल तर मी सांगते म्हणून एकदा तरी नक्की बनवून बघा. कशी वाटली आजची recipe मला कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि Subscribe नक्की करा. धन्यवाद.